हाय फ्रेंड्स, अहोनी खूप दिवसातून मला बाहेर आणलेलं आहे. बोला ना.
बोल ना तर.
बघा, हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. सुंदर असं गार्डन आहे इथे. बघा, आता आम्ही मिसळपाव मागवलेला आहे. हाय फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे बघा लिंगमाळा धबधब्यापाशी. थांबा, बघू शकता तुम्ही. बघा कसं आहे नेचर. बघा, आतमध्ये जाताना असं आहे. फ्रेंड्स, बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे. फ्रेंड्स, फायनली आम्ही त्या पॉईंटपाशी पोचलेलो आहे. बघू शकता किती सुंदर असं आहे. बघा किती सुंदर असं वातावरण आहे. इथून पडत आहे.
Hi friends.
Hi friends, आता आम्ही इथून चाललो आहे दुसऱ्या पॉइंटला.
आता महाबळेश्वरमधील दुसऱ्या पॉईंटला जात आहे. आता मी महाबळेश्वरमध्ये एलिफंट पॉईंट बघायला आलेलो आहे.
मला ते की एकटेच खातायत. बघा, एकटेच भेळपुरी खातायत.
तू खात नाही ना?
नाही खाते ना, द्या मला पण.
ये खायला. चालतं, कॉल करा मग कराडमध्ये आल्यावर. बरं बरं, करा कॉल.
हाय फ्रेंड्स, हा बघा सावित्री पॉईंट.
आणि हा बघा सत्यवान पॉईंट.
हा बघा खूप हाईटला आहे. सुंदर असा पॉईंट आहे.
कोमल, हे लागे एक मिनिट.
थांबा की मी व्हिडिओ.
ये इकडे, जाशील खाली.
हाय फ्रेंड्स, हे बघा पंचगंगा मंदिरापाशी चाललेलो आहे. बघा इथून जाण्याचा रोड आहे, आतमध्ये जाण्याचा रोड. हे आहे बघा पंचगंगा मंदिर. खूप असं सुंदर.